धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा असलेला महाकुंभ मेळा येत्या तेरा जानेवारीपासून प्रयागराज येथे सुरू होत आहे. या महाकुंभला येणाऱ्या नागरिक व साधू संतांच्या स्वागतासाठी प्रयागराज सज्ज झाले आहे. दरमहा बारा वर्षांनी महाकुंभ मेळा भरतो. यंदा पौष पौर्णिमेला तेरा जानेवारीपासून या मेळ्याची सुरुवात होणार आहे. पंचेचाळीस दिवसांनी सव्वीस फेब्रुवारीला या मेळ्याची सांगता होईल. या मेळ्याला चाळीस कोटी भाविक येण्याची शक्यता आहे. शाही स्नान या कुंभमेळ्याचे वैशिष्ट्य असते. या प्रचंड व्यवस्थेसाठी उत्तर प्रदेश सरकार झटत आहे. प्रयागराज येथे होत असलेल्या याच महाकुंभाच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथील माऊलीधाम खालसा सरकार यांच्याकडून बारा जानेवारी ते तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून या सर्व धार्मिक कार्यक्रमांना सर्व भाविकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन महंत महामंडलेश्वर श्री श्री एक हजार आठ रघुनाथ दासजी महाराज उर्फ फरशीवाले बाप्पाजी देवबाप्पा, त्र्यंबकेश्वर नाशिक यांच्याकडून करण्यात येत असून हे सर्व कार्यक्रम अन्नपूर्णा मार्ग, सेक्टर नंबर अठरा, new Jhunsi, G T road, Prayagraj, Uttar Pradesh या ठिकाणी होणार आहे.
च्या निमित्ताने अखिल भारतीय वारकरी संप्रदाय माऊलीधाम खालसा यातर्फे निवेदन करण्यात येत आहे की एकशे चव्वेचाळीस वर्षात येणारा हा एक भव्य असा कुंभमेळा आहे. बारा वर्षांनी एक कुंभ येतो, त्या पद्धतीने बारा बारा म्हणजे बारा वर्षांनी येणारा असा एक कुंभ, बारा पर्वामध्ये येणारा हा एक कुंभ आहे. ह्या कुंभामध्ये वारकरी खालसातर्फे आलेल्या सर्व भाविकांना रोज सकाळी सात ते आठ या कालावधीमध्ये लघुरुद्र सहभाग घेता येईल. त्याच्यानंतर अखंड हरिनाम सप्ताह आहे, त्यानंतर महाभागवत पुराण.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शील, त्र्यंबकेश्वर.